एक सिक्रेट ट्रिक वापरून जबरदस्त कुरकुरीत मधून खुसखुशीत चवदार मसाला वडा, ह्याच्या चवीसमोर समोसा, कचोरी कोणताही वडा शंभर टक्के फेल होणार. असा कोणता जिन्नस वापरतात की हे डाळ वडे पाच ते सहा तासापर्यंत तसेच्या तसेच कुरकुरीत व खमंग लागतात. जरा सुद्धा तेल न पिणारे हे मसाले वडे बनवताना नव्वद टक्के लोक हमखास चुका करतात, ज्यामुळे असे साऊथ इंडियन लोकांसारखे वडे घरी बनवू शकत नाहीत. तर मंडळी चला तर योग्य मापासहित ट्रिक व टिप सहित हा डाळ वडा मी तुम्हाला सोप्या पद्धतीने बनवून दाखवतो. तर इथे सर्वप्रथम मी डाळ घेतलेली आहे एक कप. एक कप म्हणजे साधारणपणे ह्या कपाचं माप आहे अडीचशे ग्राम, म्हणजेच पाव किलो कप इतके मी डाळ घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार ही डाळ वापरू शकता, म्हणजे तुमच्या घरी किती मेंबर असतील त्यानुसार तुम्ही ही डाळ वापरू शकता. ही चण्याची डाळ आहे आणि ही डाळ मी दोन ते तीन तास भिजत ठेवल्यामुळे चांगल्या प्रकारे मस्त टम्म फुगली सुद्धा आहे आणि सहज बोटाने तोडता सुद्धा येत आहे. तुम्हाला वेळ नसेल तर फक्त अर्धा तास ह्या डाळीला गरम पाण्यामध्येही भिजत ठेवलं तरी चालेल. आता याला काय करायचं, असं चाळणीमध्ये काढून घ्यायचं, जेणेकरून पाणी वेगळं होईल आणि डाळ वेगळी व्हायला पाहिजे. एक सर्वात महत्त्वाची टीप मी तुम्हाला देत आहे, इथं डाळीला चांगल्या प्रकारे कोरडं करून घ्यायचं आहे, म्हणजे डाळीमध्ये जरा सुद्धा पाणी राहायला नाही पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. नाहीतर काय करा, एक कॉटनचं कापड घ्या आणि त्या कॉटनच्या कापडामध्ये ही डाळ पसरवून पाच मिनिटं हवेखाली ठेवा, म्हणजे पंख्याखाली ठेवा. ही डाळ चांगल्या प्रकारे कोरडी व्हायला पाहिजे. डाळ चांगल्या प्रकारे कोरडी झाल्यावरच वडे तेल पिणार नाहीत, नाहीतर वडे तेल पितात जरा सुद्धा ओलावा असेल तर. ही गोष्ट माझी लक्षात ठेवा, म्हणजे ही टिप्स माझी तुम्ही लक्षात ठेवा. मी तुम्हाला ऑथेंटिक साऊथच्या पद्धतीने हा डाळ वडा बनवून दाखवत आहे. याला मसाला वडा सुद्धा बोललं जातं. आता थोडा वेळ ह्याचं पूर्ण पाणी निघेपर्यंत मी याला असं सोडून टाकणार आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर मी अगोदर सांगितलेलं आहे, कॉटनचं कापड घेऊन त्याच्यावर ही डाळ पसरवून ठेवा. तर मंडळी इथे मी दहा मिनिटं पंख्याखाली ही डाळ मोकळी सोडून टाकली होती आणि चांगल्या प्रकारे ह्याला कोरडं करून घेतलेलं आहे. आणि मी तुम्हाला अगोदरच सांगितलं आहे, तुमच्याकडे वेळ असेल कॉटनच्या कापडामध्ये पसरवून ठेवा, जरा सुद्धा पाणी राहायला नाही पाहिजे. पुन्हा एकदा सांगतो, नाहीतर वडे तुमचे तेल जास्त पिणार, म्हणून अशी डाळ कोरडी करून घ्या. आणि तुम्ही वाटलंच तर मिश्र डाळीची ही वडे बनवू शकता. सर्व डाळीचं समप्रमाणात माप घ्यायचं आहे आणि त्याला असंच भिजवून ठेवायचं आहे. आता मी याच्यामधील थोडीशी डाळ काढून ठेवणार आहे. जवळपास हे अर्धा कप इतकं डाळीचं प्रमाण आहे. तुमच्या क्वांटिटीनुसार ही डाळ तुम्ही वापरू शकता. म्हणजे मी थोडीशी डाळ इथे जास्त काढून घेतलेली आहे. आता काय करायचं, एक गोष्ट लक्षात ठेवा, म्हणजे मी तुम्हाला एक महत्त्वाची टिप्स देत आहे. काही जण काय करतात, इथेच चुकतात, सर्व मसाले आत्ताच ऍड करतात. तसं करू नका. तसं केल्याने वड्याचा फ्लेवर जरा सुद्धा चांगला येणार नाही. पहिला अगोदर आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे आणि डाळ कशी वाटायची आहे, चार सेकंड चालू करायचं, एकदा फिरवून घ्यायचं, मग चेक करायचं, मग चमच्याने चांगलं हलवून घ्यायचं, मग पुन्हा आपल्याला चालू करून चार ते पाच सेकंद पुन्हा वाटून घ्यायचं. असं बंद चालू बंद चालू करून जाडसर वाटून घ्यायचं आहे, इतकं लक्षात ठेवा. डाळ वाटून झाले की याला मोठ्याशा भांड्यात काढून घ्यायचं आहे.
चार ते पाच वेळा बंद चालू बंद चालू करून मी याला वाटून घेतलेला आहे या डाळीला. आणि याचं स्ट्रक्चर तुम्ही पाहू शकता, हुबेहूब अशीच वाटून घ्यायची आहे. जास्त पातळ पण नाही आणि मीडियम पण नाही, एकदम जाडसर वाटून घ्यायची आहे, इतकं लक्षात ठेवा. पुन्हा एकदा दाखवतो, पाहू शकता. आणि जरा सुद्धा पाणी ऑब्झर्व नाही केलेलं आहे, पूर्ण कोरडी करूनच ह्याला वाटून घ्यायचं आहे, इतकं लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये काही फ्लेवरफुल मसाले वापरायचे आहेत. तर मसाल्यामध्ये सर्वप्रथम मी इथे एक चमचा धने घेतलेले आहे, अख्खे धने. त्याला असं खल्लूमध्ये वाटून घ्या तरच एकदम चव भारी येणार. आणि ह्या डाळ वड्यामध्ये आपल्याला पावडर मसाले जरा सुद्धा वापरायचे नाहीत, इतकं लक्षात ठेवा. पावडर मसाले वापरण्याने चव तर येणारच नाही, शिवाय कलर ही चेंज होणार. आता एक चमचा मी इथं चिली फ्लेक्स घेत आहे. आता हे नसेल तर काय करायचं, दोन ते तीन बेडगी मिरच्या घ्या आणि त्याला ठेचून घ्या खल्लूमध्ये. इथे मी दहा ग्रॅम अद्रक घेतलेली आहे आणि त्याला किसून घेतलेलं आहे. तुम्ही वाटलंच तर बारीक कापूनही घेऊ शकता आणि किसूनच घ्या, मिक्सरला वाटून घेऊ नका डाळी बरोबर, असं किसूनच घ्यायचं आहे. आणि अद्रकचं जास्त प्रमाणही घेऊ नका, नाहीतर करवटपणा येईल वड्यामध्ये. भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे आणि एकदम बारीक कापून घेतलेला आहे, सॉरी कढीपत्ता आहे, भरपूर घेतलेली आहे आणि एकदम बारीक कापून घेतलेला आहे. फ्लेवर चांगला येण्यासाठी इथे मी पाव चमचा हिंग वापरत आहे, शिवाय डायजेशनसाठीही चांगलं असतं हिंग. आता इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. थोडासा जाड कापला तरी चालेल किंवा आबडधोबड थोडंसं कापलं तरी चालेल, कांद्याची चव भारी येते म्हणून कांदा हा वापराच. आणि जे आता आपण डाळ काढून ठेवली होती ती याच्यात घालायची आहे. डाळीने काय होणार, वडे खाताना दाताखाली ही डाळ येणार ना, चव एकदम अप्रतिम येते. तुम्हाला साऊथची परफेक्ट पद्धत आज मी तुम्हाला दाखवत आहे. सारखं सारखं मी तेच बोलतो, मला ती सवय लागलेली आहे, जरा तुम्ही ऍडजस्ट करून घ्या. चवीनुसार मीठ वापरायचं आहे. आता ह्याचा कुरकुरीतपणा जास्त वेळ टिकण्यासाठी एक सिक्रेट जिन्नस वापरायचा आहे आपल्याला इथे. म्हणजे काय होणार, दोन ते तीन तासापर्यंत हे वडे तसेच्या तसेच कुरकुरीत राहतात आणि चव सुद्धा जशीच्या तशीच राहते. त्यासाठी मी इथे एक चमचा तांदळाचे पीठ वापरत आहे. तुमच्याकडे तांदळाचे पीठ नसेल तर तुम्ही बारीक रवा सुद्धा वापरू शकता. शिवाय तांदूळ आणि रवा वापरल्याने एक गोष्ट आणखीन होते, समजा कळत न कळत तुमच्या हातातून हे सारण जरा पातळ झालं असेल तर काय करायचं, रवा किंवा तांदळाचे पीठ वापरू शकता तुम्ही त्यामध्ये. आणि जास्तच घट्ट झालं असेल तर एका चमचा तुम्ही पाणी वाढवू शकता. आणि आता तुम्हाला मी आणखीन एक, एक सिक्रेट जिन्नस सांगणार आहे, ज्याच्यामुळे तेल पण पिणार नाही जास्त वडे आणि कुरकुरीतपणाही आणखीन टिकून राहील. आता अगोदर ह्याला चांगल्या प्रकारे हातानेच एकजीव करून घ्यायचा आहे. एकदम साधी सोपी सरळ रेसिपी आहे ही, काहीच अवघड नाही. काही जणांचे वडे कुरकुरीत होत नाहीत, या माझ्या पद्धतीने बनवा. जवळपास दोन ते तीन तास वडे जसेच्या तसेच राहणार आणि चव सुद्धा एकदम भारी येणार. तर इथे मी एक चमचा गरम तेल घेत आहे. एक चमचा गरम तेलच घ्यायचं आहे. ह्याच्याने काय होणार, तुमचे वडे जरा सुद्धा तेल पिणार नाही, शिवाय कुरकुरीतपणा आणखीन जास्त टिकून राहणार. आता ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे.
हे मी एक कप चण्याच्या डाळीचं प्रमाण मी दाखवलेलं आहे तुम्हाला, त्यानुसारच मसाले वापरायचे आहे. तुम्ही एक कपापेक्षा कमी वापरत असाल किंवा दोन कप चण्याची डाळ वापरत असाल त्यानुसारच तुम्ही मसाल्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. तसे मसाले ॲडजस्ट करून हा मसाला वडा तुम्ही बनवू शकता, पण पद्धत हीच वापरा. खरंच सांगतो मंडळी, ह्याची चव तुम्हाला सारखी सारखी घ्यावीशी वाटणार. आणि साऊथ इंडियाची माणसं रस्त्यावर जी गाडी लावतात, डाळ वडा जे विकतात, तशीच चव घरच्या घरी तुम्ही सहज बनवू शकाल. तर थोडा वेळ ह्याला साईडला ठेवायचा आहे. मी तुम्हाला मस्त झणझणीत चटणी बनवून दाखवतो. तर इथे झणझणीत चटणी बनवण्यासाठी मी इथे सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आहेत, असं कापून घेतलेल्या आहेत. मी तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगतो, मी डाळ वड्याच्या सारणमध्ये मिरची अजिबात वापरली नाही, कारण की मला तसं मिरची खायला आवडत नाही. तुम्ही वापरू शकता त्याच्यामध्ये तीन ते चार मिरच्या तुमच्या आवडीनुसार. जितकं पण प्रमाण वापरणार त्याला खल्लूमध्ये ठेचून वापरा, त्याच्याने चव चांगली येणार. मिरच्यांना बारीक कापून घेऊ नका. जे कोणते तुम्ही मसाले खडे मसाले वापरणार त्याला खल्लूमध्ये थोडंसं ठेचा मगच वापरा. तुम्ही काळी मिरीही वापरू शकता, त्याच्यानेही चव चांगली येते, पण त्याला सुद्धा खल्लूमध्ये ठेचूनच घ्या. आता चव बॅलन्स राहण्यासाठी इथे अर्धा लिंबाचा रस मी वापरत आहे. तुम्ही एक चमचा दही वापरलं तरी चालेल. तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, एक चमचा फुटाणे म्हणजे ह्याला डाळवं सुद्धा बोललं जातं, किंवा तुम्ही भाजलेले शेंगदाणे वापरलं तरी चालेल. चवीनुसार मीठ आणि दोन ते तीन चमचे पाणी घालून एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. मस्त झटकीपट हिरवी घट्ट चटणी मी तयार करून घेतलेली आहे. याची कन्सिस्टन्सी अशीच ठेवा. आता ही चटणी तयार झाली की थोडा वेळ ह्याला इथेच ठेवू. तर आता वड्याला झटकीपट लवकरात लवकर आपण आकार देऊ. आणि आकार देतानाही काही जण चुकतातच, तर आकार कसा द्यायचा, थोडंसं आपण सारण घ्यायचं आहे. त्या अगोदर हाताला थोडंसं तेल लावून घेऊ. थोडंसं हाताला तेल लावायचं कारण की सारण चिटकणार. असं थोडंसं लाडू एवढा आपण सारण घेऊ, गोल गोल करून घ्यायचं आहे. आणि कधीही वडे जास्त जाड ठेवायचे नाही. काय करायचं, थोडंसं सारण घेऊन दोन्ही हाताच्या मध्यभागी ठेवून असं दाबायचं. असं दाबून ही जी कडा आहेत ना ही पातळ असायला पाहिजे आणि मधून थोडंसं जाड असायला पाहिजे, तर एकदम परफेक्ट वडे तळले जाणार. काही जण एकदम जाड ठेवतात, जाड ठेवल्याने काय होणार, बाहेरून तर तळले जाणार पण मधून कच्चे तसेच राहतात. एक कप चण्याच्या डाळीपासून जवळपास पंधरा ते वीस डाळ वडे बनतात. आणि डाळ भिजल्यानंतर दुप्पट होते बरं का, हे तर सर्वांनाच माहिती आहे. म्हणून थोडीशी डाळ काढून ठेवायची आणि मिश्रणामध्ये मिक्स करायची. एकदम चवीला अप्रतिम लागतात दाताखाली आल्यावर. असे सर्व वडे मी अगोदर बनवून घेतो.
तर मंडळी सर्व वडे मी तयार करून ठेवले आहेत आकार देऊन, आणि इथे तेलही अगोदरच गरम होण्यासाठी ठेवलं होतं. गॅस चांगला फास्ट करून कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. तरी एकदा मी तुम्हाला चेक करून दाखवतो. पहा, बुडबुडे येत आहेत. आता चांगल्या प्रकारे हे तेल गरम झालेलं आहे. आता एक एक वडा आपल्याला याच्यामध्ये सोडून घ्यायचा आहे. एक लक्षात घ्या, तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यावरच आपल्याला वडे याच्यामध्ये सोडायचे आहेत, अन्यथा सोडू नका. काय होणार नाही तर पूर्ण सारण हे पसरलं जाणार तेलामध्ये. म्हणून अगोदर तेल चांगल्या प्रकारे कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आणि वडे सर्व तेलामध्ये सोडले की दोन मिनिटं आपल्याला असंच सोडून द्यायचं आहे, गॅस मध्यम आचेवर करून. तोपर्यंत अजिबात याच्यामध्ये चमचा किंवा झारी चालवायची नाही.
जवळपास दीड ते दोन मिनिटं झालेली आहेत. आता गॅस एकदम स्लो करायचा आहे आणि वड्याला चांगल्या प्रकारे वेळ देऊन एका बाजूने अगोदर एकाच मिनिटापर्यंत तळू द्या, म्हणजे चांगल्या प्रकारे हे तळले जातील. गॅस फास्ट का करायचा नाही, कारण की बाहेरून तर हे तळले जातील पण मधून कच्चे राहणार, म्हणून एकदम स्लो गॅस करा, म्हणजे चांगल्या प्रकारे मधूनही तळले जातील. मस्त वेळ देऊन तीन ते चार मिनिटापर्यंत मी याला चांगल्या प्रकारे तळून घेतलेला आहे. उलटून पलटून व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. सुरुवातीला वडे सोडल्यानंतर एक ते दीड मिनिटापर्यंत गॅस फास्ट ठेवायचा, नंतर तीन मिनिटं गॅस मंद आचेवर करून याला तळून घ्यायचा आहे. आणि पाहू शकता याचा रंग बघा काय मस्त आलेला आहे, एकदम गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. आता याला मी एका प्लेटमध्ये काढून घेतो आणि अशाच पद्धतीने संपूर्ण वडे अगोदर मी तळून घेतो.
कुडकुडत्या थंडीमध्ये मस्त असा मसाला डाळ वडा भेटला तर कशाला आपल्याला बाहेरचे समोसे, वडा, कचोरी किंवा आणखीन कोणत्या भजीचा प्रकार पाहिजे. मस्त असा साऊथ इंडियासारखा एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत डाळ वडा माझ्या ह्या पद्धतीने एकदा बनवा. खरं सांगतो मंडळी, ह्याची चव तुमच्या जिभेवरनं कित्येक दिवस जाणार नाही. आणि पाहू शकता बाहेरून काय मस्त कुरकुरीत झालेला आहे. ही पद्धत वापरली की दोन ते तीन तासापर्यंत असाच कुरकुरीतपणा राहणार हे मी शंभर टक्के खात्रीने सांगतो. आणि मधून पाहू शकता एकदम मस्त शिजले गेले आहे. तर मंडळी, आजची ही साऊथ इंडियाची स्पेशल डाळ वड्याची रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटू. धन्यवाद.